राजर्षी शाहू छत्रपती मेमोरियल ट्रस्टच्या वतीने देण्यात येणारा प्रतिष्ठेचा राजर्षी शाहू पुरस्कार यंदाचा पुरस्कार ज्येष्ठ चित्रपट व नाट्य दिग्दर्शक डॉक्टर जब्बार पटेल यांना जाहीर झाला आहे. याबद्दलची माहिती ट्रस्टचे अध्यक्ष तथा जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी पत्रकार परिषदेत दिली. पुरस्काराचे यंदाचे हे एकोणचाळीसावे वर्ष असून सव्वीस जून रोजी शाहू जयंती दिनी या पुरस्काराचे वितरण खासदार श्रीमंत शाहू महाराज यांच्या अध्यक्षतेखाली पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते देण्यात येईल. एक लाख रुपये, शाल, श्रीफळ आणि मानपत्र असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. डॉक्टर पटेल यांनी अनेक दिवस चित्रपटांची निर्मिती केली असून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चित्रपट निर्माण केला होता, त्याला राष्ट्रीय पुरस्कार मिळाला आहे. सध्या ते महात्मा ज्योतिबा फुले चित्रपट बनवत आहेत. पत्रकार परिषदेला ज्येष्ठ इतिहास संशोधक जयसिंगराव पवार, डॉक्टर अशोक चौसाळकर, ट्रस्टच्या सचिव मोहिनी चव्हाण, प्रशासन अधिकारी राजदीप सुर्वे, व्यवस्थापक डी एम नांगरे, पोलीस उपअधीक्षक सुवर्ण पत्के उपस्थित होते.
छत्रपती मेमोरियल ट्रस्टच्या ट्रस्ट कोल्हापूरच्या माध्यमातून दरवर्षी शाहू महाराजांच्या जयंतीदिनी राजर्षी शाहू पुरस्कार वितरण आणि त्यासोबतच जयंतीच्या सप्ताहामध्ये व्याख्यानमालाचं आयोजन केलं जातं. यावर्षी शाहू महाराजांची एकशे एकावन्नवी जयंती साजरी करताना एकवीस जून ते पंचवीस जून या कालावधीमध्ये भारतीय संविधानाशी निगडीत विषयांवरती ज्येष्ठ वक्त्यांच्या व्याख्यानं आपण ठेवलेली आहेत. तर एकवीस जून ते पंचवीस जून या दिवशी दररोज सायंकाळी सहा वाजता शाहू स्मारक भवनमध्ये ही आपली व्याख्यानं होणार आहेत. आणि त्यासोबतच सव्वीस जून दोन हजार पंचवीस या छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्या जयंती दिनी आपण एकोणचाळीसावा राजर्षी शाहू पुरस्कार यावर्षी पद्मश्री डॉक्टर जब्बार पटेल यांना प्रदान करणार आहे. तर पद्मश्री डॉक्टर जब्बार पटेल यांना हा एकशे एकावन्न या जयंतीच्या दिवशी एकोणचाळीसावा राजर्षी शाहू पुरस्कार माननीय पालकमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली आणि खासदार छत्रपती शाहू महाराज यांच्या शुभ हस्ते हा पुरस्कार दिला जाणार आहे. तर माझं सर्व कोल्हापूरवासियांना आणि सर्व शाहू प्रेमींना नम्र आव्हान आहे की एकवीस जून ते पंचवीस जून या कालावधीमध्ये व्याख्यानमालेसाठी तसेच सव्वीस जून रोजी राजर्षी शाहू पुरस्काराच्या वितरणाच्या कार्यक्रमाला आपण शाहू स्मारक भवनमध्ये हजर राहावं आणि त्यासोबतच ज्यांना प्रत्यक्षात या ठिकाणी कार्यक्रमाला हजर राहता येणार नाही त्यांच्यासाठी आम्ही ऑनलाईन प्रक्षेपणाद्वारे सुद्धा यूट्यूब चॅनलवरती सुद्धा या सर्व कार्यक्रमांचं ऑनलाईन प्रक्षेपण करणार आहे. तर ह्या व्याख्यानाचा आणि या सर्व कार्यक्रमाचा लाभ सर्व नागरिकांना घ्यावा अशा सर्व नागरिकांना विनंती.